नमस्कार सर्वांना, गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आता थोडंसं लोकमान्य टिळकांबद्दल. लोकमान्य टिळकांनी 1893 साली सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. ब्रिटिशांविरुद्ध जनजागृती करण्यासाठी आणि लोकांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी हा उत्सव सुरू केला. सार्वजनिक गणेशोत्सव हा लोकांच्या एकत्र येण्याचा आणि संघटनेचा भाग बनण्याचा एक मार्ग होता. या उत्सवाद्वारे टिळकांनी लोकांपर्यंत आपले विचार पोहोचवण्यासाठी एक व्यासपीठ तयार केले. सार्वजनिक गणेशोत्सवाचे महत्त्व. या उत्सवामुळे लोकांमध्ये ऐक्य आणि एकतेची भावना वाढीस लागली. गणेशोत्सव महाराष्ट्राची एक महत्त्वाची सांस्कृतिक परंपरा बनली आहे. या उत्सवाने भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना वाढण्यास मदत केली. अशा प्रकारे गणेशोत्सवाला सुरुवात झाली आणि आता घरोघरी गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. धन्यवाद.